एक मराठा लाख मराठा. रामराम मंडळी. मंडळी, आज तीस मार्च म्हणजे अर्थात अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाची बैठक आणि महाराष्ट्रामध्ये जे लोकसभेचं जे बिगुल वाजलेलं आहे यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा निर्णय हे मनोजदादा जरांगे व सकल मराठा समाज इथं घेणार आहे. आणि यामध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रातून बैठकीसाठी महाराष्ट्रातून तमाम मराठा बांधव हा अंतरवाली सराटीच्या दिशेने येणार आहे. मंडळी, अंतरवाली सराटीमध्ये आता प्रमुख चर्चा अशी होती की प्रत्येक भागातून उमेदवार द्यायचा की काय करायचं, यासाठी मनोज जरांगेने आपल्या गावाकडची सर्वसामान्य लोकांची व गावकऱ्यांची गावकऱ्यांची मतं जाणून घ्या आणि व लेखी म्हणणं माझ्यापर्यंत तीस तारखेपर्यंत पोहोचवा. त्यानंतर आपण सर्व मिळून सर्वानुमते निर्णय घेऊ. आणि हा निर्णय घेण्यासाठी आजची तीस तारीख आहे आणि सर्व समाज आज मनोजदादा जरांगे यांच्या भूमिकेकडे लक्ष देतो आहे. तर प्रकाश आंबेडकरसोबत जर मनोजदादा जरांगेने प्रकाश आंबेडकरांना साथ दिली व सर्व एकत्र येऊन लढले तर तिसरी आघाडी या महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर समाजाचं म्हणणं असं आहे की बाबा हो, स्वतः उमेदवार जालना जिल्ह्यातून मनोजदादा जरांगेने उभं राहावं, नसता आम्ही इतरांचे कोणचे कामं आम्ही करणार नाही. आणि स्वतः मनोजदादा जरांगे उभं राहिल्यानंतर त्याचा वेगळा विचार हे लोक करतील. त्यामुळे मनोजदादाने स्वतः जालना जिल्ह्यातून निवडणुकीसाठी उभं राहावं. त्याचबरोबर इतर ठिकाणीही विचारपूर्वक उमेदवार हे रिंगणात उतरवले गेले पाहिजे. काल संभाजीनगरमध्ये जो राडा झाला, ह्या राड्यामध्ये काही राजकीय दलाल लोक पैसे घेऊन या समाजाच्या बैठकीमध्ये येऊन धिंगाणा घालण्याचा प्रयत्न करतात. याला एक चपराक लावण्यासाठीही मनोज जरांगे काहीतरी ठोस निर्णय घेतील. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर आज आता अपक्ष उमेदवार द्यायचे, मला मध्यंतरी मंगेश साबळे यांची खूप महाराष्ट्रामधून जालना जिल्ह्यामध्ये लोकसभेला उमेदवार म्हणून ही भरपूर अशी चर्चा चालू आहे. तर मंडळी, अशा एकंदरीत सर्व प्रश्नावर प्रश्नावरती आपले विचार आज तीस तारखेला आज जालना इथं अंतरवाली सराटीमध्ये काही निर्णायक होणार आहे आणि त्या निर्णायक बैठकीसाठी आपण आज आतुरतेने मनोजदादा जरांगे काय निर्णय घेतील, समाज काय निर्णय घेतो आणि मनोजदादाच्या पाठीमागे आपण खंबीरपणे आरक्षणाच्या विषयासाठी आपण उभे राहिलेलो आहे. लोक म्हणतात असं तसं आरक्षणाचं, मला सांगा तुम्हाला सांगतो मी, आरक्षणाचा जर मिळून देत असेल जरांगे पाटलाच हे निस्वार्थ लढू शकतात. बाकी सगळे कुटाने केलेले लोक हे फक्त टाळूवरचं लोणी खाणारे आणि तात्विक राजकारणाचा फायदा पाहणारी ही मंडळी आहे. त्यामुळे मनोजदादाच्या जरांगे मा पाठीमागं आजही मोठ्या प्रमाणात समाज हा खंबीर उभा आहे आणि इथून पुढेही मनोजदादाच्या पाठीमागं खंबीरपणे समाज उभा राहणार आहे, यात कुठलीही शंका नाही. कारण आमच्यासारखे तरुण, असंख्य तरुण या समाजाचं भलं होण्यासाठी आम्ही आज कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नसताना मनोज जरांगे यांना मराठा समाज म्हणून आम्ही सहकार्य करतोय आणि संपूर्ण जिल्ह्यात आणि आपले हे कर्तव्य आहे सहकार्य करतोय. याचा अर्थ आमचं काही देणं नाही. समाजात जगत असताना, वावरत असताना आपल्या समाजासाठी आपल्याला काहीतरी द्यावं लागतं आणि ते समाजाचं ऋण आपण फेडण्यासाठी आपण कशा करून आपल्या वेगवेगळ्या माध्यमातून आपण समाजासाठी सहकार्य करत असतो. त्यामुळे माझी कळकळीची मराठा बांधवांना विनंती आहे, मनोज जरांगे जो निर्णय घेतील तो आपल्या तमाम मराठा बांधवांना मान्य राहील आणि मनोजदादा मनोजदादा जरांगेच्या पाठीमागे तरुण आपल्या तरुणांनी संपूर्ण शक्तीने राजकारणे राजकारणाचे फंडे सोडून व राजकीय लोकांचे चमचेगिरी व इतर पक्षाचं काही जे असेल ते सगळे धागेदोरे सोडून मनोजदादा जरांगेच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. कारण कोणी कोणाला काही देत नसतं, पण हा माणूस आपल्या समाजासाठी लढतोय. आज बरेच लोकांचे कुणबीचे ज्या नोंदी सापडल्या यांचे आज बऱ्याच ठिकाणी दाखले मिळाले आहे आणि भरपूर लोकांना त्याचा फायदा देखील होत आहे. हे कोणी सत्य नाकारू शकत नाही आणि होईल तेवढे प्रयत्न आपण समाजासाठी एकजूट असलं पाहिजे. बाकी राजकारण तुम्हाला आयुष्यभर करणं आहे, त्याविषयी आपलं काही मत नाही आणि समाजासाठी खंबीरपणे उभे राहा व मनोजाच्या पाठीमागे खंबीर उभे राहा. जय जिजाऊ.